अहो, जेवण करून जा ना.
माझी शिवजयंतीची मीटिंग आहे, वेळ नाही माझ्याकडे.
अहो, दोन घास तरी खाऊन जा ना.
तुला हजार वेळेस सांगितलेलं आहे, मला बाहेर जाताना आडवत जाऊ नको. एक तासापासून बाहेर पोर माझी वाट बघत थांबलेले आणि आता इथं टाइमपास करत बसू का मी तुझ्यासोबत? आणि लक्षात ठेव, याच्यानंतर बाहेर जाताना मला बिलकुल अडवायचं नाही काय. आणि आता हा तुझा बाप कशासाठी फोन करतोय मला? सांगितलं असशील त्यांना की मी तुला मारलं म्हणून, हो ना?
नाही.
हॅलो. कसली माफी? ठेवा फोन. तुझा बाप म्हणे पोरीचं काही चुकलं असेल तर चूक पदरात घ्या म्हणे, हवं तर मी माफी मागतो म्हणे. अरे कसली माफी? आता रडत बसू नको, पळ घरातले काम कर.
अहो,
आता कशाला थांबवलंय मला?
ते दीप्तीच्या शाळेतून फोन येतोय.
सकाळी तर सोडलं मी दीप्तीला शाळेत. हॅलो, काय? कोण आहे तो माझ्या पोरीला हात लावणारा हरामखोर? त्याला माहित नाही का ती कोणाची पोरगी म्हणून? आलोच 2 मिनिटात मी शाळेत. माझ्या पोरीला हात लावणाऱ्याला सोडणार नाही मी. आलोच शाळेत.
अहो, स्वतःच्या पोरीच्या नखाला धक्का लागला तर तुमची तळपायाची आग मस्तकात गेली. आणि जेव्हा तुम्ही रोज माझ्यावर हात उचलता तेव्हा माझ्या बापाच्या काळजाला काही वाटत नसेल का हो? तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना खूप मानता ना? उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, ती तुम्ही आपसूक साजरी करा. एकदा नाही, तीनदा नाही, रोज साजरी करा. आपण आपल्या रक्ताने जरी आपल्या राजांचे पाय धुतले ना तरी त्यांचे उपकार आपण कधीच फेडू शकणार नाही. पण शिवभक्त होण्याचा फक्त दिखावा करण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज काय होते त्यांचे विचार एकदा आचरणात आणून बघा.
आरोही, माझ्याकडून फार मोठी चूक झाली आहे. पुन्हा माझ्याकडून अशी चूक होणार नाही, माफ कर मला. पण चल, आपण आता दीप्तीच्या शाळेत जाऊया, काय झालंय ते बघून येऊ, चल.
त्याची काहीही गरज नाहीये. तुम्हाला समज मिळावा म्हणून दीप्तीच्या मॅडमला मीच तुम्हाला फोन करायला लावला होता.
काय म्हणजे आपल्या दीप्तीला काहीही झालेलं नाहीये? यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अतिउत्साहात साजरी करायची, ते पण जोडीनं. येणार ना तू माझ्यासोबत?
हो.